वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. श्री भगवतीच्या शारदीय नवरात्राचा आज चौथा दिवस. आपण उपोद्घात, काव्यप्रयोजन, काव्यलक्षण असं यथा शक्य बघितलं. आता आज आपण त्या काव्यलक्षणाचं परीक्षण बघणार आहोत. म्हणजे मम्मटाचार्यांनी केलेलं जे काव्याचं लक्षण जे आहे याचं खंडन उत्तरवर्ती आचार्यांनी केलेलं आहे आणि स्वतःची मतं त्या ठिकाणी मांडलेली आहे. तर त्यातील प्रमुख खंडन करणारे जे आहेत हे म्हणजे दोघं जण आहेत. ते म्हणजे साहित्य दर्पणकार आचार्य विश्वनाथ आणि रसगंगाधरकार पंडितराज जगन्नाथ. ते बघू, नंतर जयदेवाचं थोडं बघू आणि मग पुढे जाऊ. आज एवढंच आपण बघणार आहोत. काल आपण काव्याचं लक्षण बघितलेलं होतं मम्मटाचार्यांनी केलेलं. तददोषौ शब्दार्थौ सगुणौ अनलंकृती पुनः क्वापी. शब्दार्थ म्हणजे काव्य, शब्द आणि अर्थ मिळून काव्य सहित ते गुणयुक्त असले पाहिजेत, दोषरहित असले पाहिजेत, अलंकार सहितही असावेत. काही वेळेला अलंकार नसला तरी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना काव्यत्व प्राप्ती होते म्हणून सांगितलेलं आहे. तर आचार्य विश्वनाथ जे आहेत यांनी त्याचं खंडन करताना सांगितलं अदोषौ म्हणजे काय, दोषरहित. तुम्हाला दोष सामान्याभाव विवक्षित आहे का दोष विशेषाभाव विवक्षित आहे? यत्किंचित दोषाभाव विवक्षित आहे. म्हणजे काव्यामध्ये एकही दोष असता कामा नये असं तुमचं म्हणणं आहे का विशिष्ट अशा प्रकारचा कोणता दोष नसणं अभिप्रेत आहे? जर तुम्ही दोष सामान्याभाव वत्वम असं जर लक्षण जर केलं की ज्या काव्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असता कामा नये, म्हणजे दोष सामान्याभाव असं जर तुम्ही लक्षण जर केलं, जे त्या अदोषाचा अर्थ जर केला, अदोष दोषरहितत्वाचा, तर एक सुंदर अशा प्रकारचं पद त्यांनी दिलेलं आहे. न्यक्कारो ह्ययमेव मे यदरयस तत्राप्यसौ तापसः सोप्यत्रैव निहंति राक्षसकुलं जीवत्यहो रावणः. धिग् धिक् शक्रजितं प्रबोधितवता किं कुंभकर्णेन वा स्वर्गग्रामटिका विलुंठन वृथोच्छूनैः किमेभिर्भुजैः. हे निर्दुष्ट काव्याचं उदाहरण, ध्वनी काव्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून व्यंग्य, ज्याला आपण ते पुढे उद्या घेणार आहोत, हे उत्कृष्ट काव्याचं उदाहरण म्हणून त्या ठिकाणी गणल्या गेलेलं आहे. याचा साधा सुद्धा अर्थ अशा प्रकारचा आहे की रावणाची उक्ती आहे. रावण म्हणतोय न्यक्कारो ह्ययमेव मे यदरयः, मुळात मला शत्रू निर्माण झाले याच्यातच मला मुळात माझा धिक्कार, मला शत्रूच होता कामा नये मुळात. तत्राप्यसौ तापसः, त्यातल्या त्यात कोण आहे माझा शत्रू, तर तापसः. कोण? राम. तपस्वी नाही तर तापसः. तापसः या पदाने काय दाखवलेलं आहे? दुर्बल अशा प्रकारचा दाखवलेला आहे.
जोगड्या.
हा, जोगड्या.
जोगड्या.
हा, तत्राप्यसौ तापसः. बर, ठीक आहे, झाला मान्य आहे. सोप्यत्रैव निहंती राक्षसकुलम, राक्षस कुलाला तो मारतोय आणि ते सुद्धा केव्हा? जीवत्य हो रावण, रावण जिवंत. बरं, नुसताच रावण जिवंत आहे अशातला भाग नाही. धिक धिक शक्रजितम प्रबोधितवता किंग कुंभकर्णेन मे. शक्र म्हणजे इंद्राचा पराभव करणाऱ्या मेघनादाचा धिक्कार असो, जागे झालेल्या कुंभकर्णाचा धिक्कार असो, किंवा स्वर्गग्रामटिका विलुंठन वृथोच्छूनै किमेभिर्भुजैः, स्वर्गरूपी एखाद्या क्षुद्र अशा प्रकारच्या गावावर विजय मिळवलेल्या या पुष्ट अशा बाहूंचा तरी वृथा आहे, त्यांचा काही उपयोग नाही. हे काव्य उत्तम अशा प्रकारचं काव्य म्हणून गणल्या गेलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये व्यंजना सांगितलेली आहे. ज्या काव्यामध्ये व्यंजना असते ते काव्य उत्तम काव्य अशा प्रकारचं सगळ्या अलंकारिकांनी गणलेलं आहे. आता या ठिकाणी त्यांनी विधेया विमर्श नावाचा दोष सांगितलेला आहे. विधेया विमर्श म्हणजे दोष सामान्य भाववत्वम असं जर तुम्ही जर लावलं तर सर्व अलंकारिकांनी ज्या काव्याला उत्तम काव्य म्हणून गणलेलं आहे त्याच्यावर काव्यत्वच येऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी आपत्ती येते. बरं, म्हणजे दोष विशेषाभावत्वम, विशिष्ट अशा प्रकारचे दोष असं कुठले ते सांगा, तेही तुम्हाला सांगता येणार नाही. कारण कोणता ना कुठले काव्य म्हणलं की त्याच्यात कोणता ना कोणता तरी दोष राहणारच, बारीक का होईना, अगदी सूक्ष्म का होईना, अशा प्रकारचा काही ना काहीतरी दोष राहणारच त्याच्यामध्ये. म्हणून तुम्हाला दोष विशेषाभावत्वम अशा प्रकारचं करता येणार नाही. बरं, त्यानंतर अनलंकृती पुनः क्वापी, म्हणजे मग नेमकं काय आहे? अलंकारयुक्त असं वाक्य म्हणजे काव्य आहे का अलंकाररहित वाक्य म्हणजे काव्य आहे? नेमकं काय आहे? शब्दार्थ म्हणजे काव्य काय, तुम्हाला काय सांगता येतं ते सुद्धा तुम्हाला सांगता येणार नाही. शेवटी अलंकार या शब्दाचा अर्थ काय? अलंकार म्हणजे भूषण, हे काही लक्षण होऊ शकत नाही काव्याचं, हो की नाही? एखादी स्त्री आहे, त्या स्त्रीचं लक्षण एखादा अलंकार होऊ शकत नाही. हा अलंकाराने ते चांगली दिसेल ते मान्य आहे, त्याबद्दल काही वाद नाही, पण ते काही तिचं लक्षण होऊ शकतं का? फार जर वाटलं तटस्थ लक्षण वगैरे काहीतरी होऊ शकेल, स्वरूप लक्षण तर काही होऊ शकणार नाही. आणि तुम्ही ते लक्षणात घातलेलं आहे, सगुण अनलंकृती पुनः क्वापी. खूप मोठा वाद अशा प्रकारचा त्या ठिकाणी त्यांनी केला. आणि नंतर मग त्यांनी मग तुमचं मत काय, कसं असतं माहितीये का, एखाद्याचं मत खंडन करायचं मग याचा अर्थ आपलं मत काहीतरी मांडावं लागतं, नाहीतर तो वितंडा होऊन जातो, त्याला वितंडावाद म्हणतात. स्वपक्ष स्थापनाहीन परपक्ष निराकरणम. मग म्हणून मग त्यांनी मग सांगितलेलं, काल आपण बघितलेलं होतं, वाक्यम रसात्मकं काव्यम, रसयुक्त अशा प्रकारचं वाक्य म्हणजे काव्य असं सांगितलेलं आहे. मग त्याला त्याने अग्निपुराणाचं हे दिलेलं आहे, प्रमाण दिलेलं आहे. वाग्वैदग्ध्य प्रधाने वै रस एवात्र जीवितम, रस एव अत्र जीवितम, अत्र नाम काव्ये रस एव जीवितम, वाक्यम रसात्मकं काव्यम. या अलंकारिक व्यंजना मानतात, नैयायिक मानत नाहीत. या नैयायिकांचे अग्रणी महिमभट्ट म्हणून एक होऊन गेले. त्यांनी व्यक्तिविवेक नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. तो आम्हाला आचार्य परीक्षेला काहीतरी होता, व्यक्तिविवेक, अतिशय अवघड अशा प्रकारचा ग्रंथ आहे.
तर त्यांनी सुद्धा म्हणजे हे व्यंजनेचं खंडन करणारे, अलंकारिकांचं खंडन करणारे असं असून सुद्धा त्यांनी सुद्धा काव्यस्यात्मनि संगिनी रसादिरूपे न कस्यचित विमतिही हे पद टाकलेलं, एक ओळ टाकलेली. म्हणजे काव्यस्य आत्मनी रसादि रूपे, म्हणजे त्यांना सुद्धा रस म्हणजेच काव्य हे मान्य होतं असा त्याचा अर्थ आहे. आचार्य विश्वनाथांनी वक्रोक्तिकारांचं पण खंडन केलेलं आहे, कारण वक्रोक्ती म्हणजे शेवटी अलंकार झाला. अलंकार जे आहे हे तुम्हाला लक्षण मानता येणार नाही. त्यानंतर ध्वनिकार जे होऊन गेले आनंदवर्धन, काव्यस्यात्मा ध्वनिरीती कथिता, त्या ध्वनीचं पण खंडन त्यांनी केलेलं आहे. अशा तऱ्हेने आणि रसात्मक वाक्य म्हणजे काव्य असं त्यांनी मंडन केलं. त्यानंतर पुढे पंडितराज जगन्नाथ आले. पंडितराज जगन्नाथांनी तर शब्दार्थौ हे जे विशेष्य आहे त्याचंच खंडन केलं. शब्दार्थ म्हणजे काव्य हेच मुळात बरोबर नाहीये म्हणले. आलं का लक्षात? त्याला काय प्रमाण काय? शब्दार्थ म्हणजे काव्य आहे याला काय प्रमाण आहे? याचं कारण असं, आपण काय म्हणजे व्यवहार काय असतो? काव्यम श्रुतम अर्थ हा न ज्ञातः. ऐकलं बाबा मी, पण मला अर्थ नाही समजला. याचा अर्थ काय झाला? शब्द ऐकले पण अर्थ नाही ऐकला, याचा अर्थ काय झाला? शब्द वेगळा आणि अर्थ वेगळा, हो की नाही? मग सहित कसे झाले ते? किंवा काव्यम उच्चैः पठ्यते, अर्थ उच्चैः पठ्यते असं म्हणता येतं का? नाही ना. किंवा काव्यात अर्थ अवगम्यते, काव्याने काय कळतो? अर्थ कळतो. अशा तऱ्हेने शब्द अर्थ मिळून तुम्हाला एक काव्य मानता येणार नाही. मग त्याच्यामध्ये तो काव्य वाक आणि अर्थ, शब्द आणि अर्थ हे व्यासज्य वृत्ती मानायचे का एक एक मानायचं, मग ती पर्याप्ती वगैरे सगळ्या त्या भानगडी त्यांनी आणलेल्या आहेत. आपण त्या खोलात जायला नको आता. आणि म्हणून मग त्यांनी त्यांना हे दिलेलं आहे. तस्मात मग प्रस्थापित काय केलं? रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम. त्यांनी काव्याचं लक्षण दिलेलं आहे. गोड अशा प्रकारचा रमणीय अर्थ प्रतिपादन करणारा जो शब्द त्याला म्हणायचं काव्य. आणि मग त्यांनी त्याला वेदशास्त्र पुराण यांचं पण उदाहरण दिलेलं आहे. तस्मात वेदशास्त्र पुराण लक्षणस्य इव काव्यलक्षणस्यापि शब्दनिष्ठता एव उचिता.
ज्याप्रमाणे वेदांचं लक्षण करत असताना शेवटी शब्दावर येऊन थांबतं, अपौरुषेयम वाक्यम वेदहा, हे कोणाच झालं? मीमांसाकार किंवा जे अपौरुषेय मानतात, नैयायिक मानत नाहीत, पण शेवटी तिथं तरी काय झालं? वाक्यम द्विविधम वैदिकम लौकिकंच, ओके नाही? वैदिकम ईश्वरोक्तत्वात् सर्वमेव प्रमाणम, लौकिकं तु आप्तोक्तम प्रमाणम अन्यद प्रमाणम. काय नाही म्हणजे काय? ईश्वरोच्चरित म्हणजे शब्द चाला, वेद असेल, शास्त्र असेल, पुराण असेल, यांचं लक्षण ज्याप्रमाणे शब्दनिष्ठतेवर येऊन थांबतं, त्याचप्रमाणे काव्याचं सुद्धा लक्षण जे आहे हे कुठे येऊन थांबलं पाहिजे? शब्दावरच येऊन थांबलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये यांनी पंडितराज जगन्नाथांनी आचार्य विश्वनाथांचं पण खंडन केलेलं. रसवत काव्य, रसवद वाक्यम नाम काव्यम एतद अयोग्यम, हे बरोबर नाही. म्हणले का? वस्तू अलंकार प्रधानानां काव्यानाम अकाव्यत्वापत्ते. हे अलंकार प्रधान जी काव्य जी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं काव्यत्व येऊ नये अशा प्रकारची आपत्ती येते. हा, अहो म्हणतात त्या ठिकाणी परंपरेने त्याच्यावर रसवत्व आहेच. मग असं जर म्हणत जर असाल तर गौहू चलती अश्वहा धावती ही वाक्य सुद्धा जी आहेत ते काव्य होऊन जावेत, कारण यांच्यावर सुद्धा परंपरेने रसवत्व कुठून तरी काहीतरी करून आणता येईलच, नाही असं नाही. म्हणून रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम हे लक्षण निर्दुष्ट अशा प्रकारचं आहे म्हणून समजायला हरकत नाही. मग त्याचं ते आपण परवा जी बघितली त्याची 2-3 नैयायिक पद्धतीने केलेले अर्थ, असं सगळं झालेलं आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर एक लक्षात घ्यायला हरकत नाही, खंडणं मंडणं चालत राहतात. आपण यांच्या म्हणजे हे वक्रोक्तिकार, वक्रोक्ती जीवितकार कुंतक असतील किंवा काय म्हणतात त्याला काव्यप्रकाशकार मम्मट असतील किंवा रसगंगाधरकार पंडितराज असतील, आपण काही ह्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारची आपली बरोबरी होऊ शकत नाही. आपल्याला जरी मान्य जरी असलं तरी सुद्धा मम्मटांनी जे केलेलं काव्याचं लक्षण आहे तेच बरोबर आहे असं वाटतं. कारण का? ठीक आहे, आता त्या बाल का खाल काढणारे लोक जे आहेत ते त्याच्यामध्ये हे करतील नाही असं नाही, मग दोष सामान्य अभाव का दोष विशेषाभाव वगैरे ते सगळं, मग तो सगळा भाग वेगळा आहे. पण मला सांगा की एखादं काव्य जर असेल आणि त्याच्यामध्ये जर दोष असतील तर ते काव्य ऐकावं वाटतं का? साधा विषय. एखादं काव्य आपल्याला चांगलं काय वाटतं?
त्याच्यामध्ये दोष नाहीत म्हणून ते छान वाटतं, हो की नाही? दोष जर असतील तर ते ऐकावं वाटत नाही, साधा हिशेब, हो की नाही? त्यानंतर रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम, शब्द म्हणजे काव्य केलं, पण त्या शब्दाला विशेषण काय दिलं? रमणीय अर्थ प्रतिपादक हे विशेषण दिले, म्हणजे काव्य लक्षणामध्ये तुम्ही अर्थ टाकलाच आहे त्याच्यामध्ये, हो की नाही? मग अर्थ टाकलेलाच आहे की नाही? मग मम्मटांनी काय केलंय? तेच केलंय त्यांनी, फक्त शब्दार्थ काव्यम म्हणलेलं आहे, दुसरं काय केलं? तुम्ही काय केलं? अर्थ प्रतिपादक असा शब्द म्हणजे काव्य हे केलेलं आहे. आणि रमणीय, आता रमणीय म्हणजे काय? तर ते काय जातिविशेष अनुभव साक्षिक हा जातिविशेष हा अशा प्रकारचं म्हणलं. सरळ म्हणा ना, सगुणौ अदोषौ, ह्याच्यानेच रमणीयता कळते ना, दुसऱ्या कशाने कळते रमणीयता? रमणीयता जी प्राप्त जी होत असती, एखादी वस्तू चांगली आहे केव्हा आपण म्हणतो? त्याच्यात दोष नसतील, ती जशी आहे तशी जर असेल तर त्याला आपण चांगलं म्हणतो, दुसरं काय? म्हणजे म्हणून मी म्हणलं आत्ता की बालकी खाल काढायचं जर ठरवलं, म्हणजे अगदी सूक्ष्म त्याने बघायचं ठरवलं, जे काय असतील त्याच्यामध्ये दोष असतील नसतील आपल्याला त्याच्याशी काही हे नाही, पण असं समजायला हरकत नाही की मम्मटाचार्यांनी केलेलं जे लक्षण जे आहे ते उत्तम आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं आहे असं म्हणून समजायला हरकत नाही. जयदेव जे होते त्यांनी अनलंकृती पुनः क्वापी याच्यावर थोडा आक्षेप घेतलेला आहे की अलंकार नसेल तर मग ते काव्य कसं राहील. मग त्यांनी त्याला उदाहरण दिलं, हा असौ कस्मादनुष्णम अनलंकृती, म्हणजे अलंकार नसतील तर काव्य जर असेल तर उष्ण नसलेला अनल म्हणजे अग्नी, याला सुद्धा तुम्ही कसं काय म्हणता? उष्ण नसलेला असा अग्नी असू शकतो का? तसं अलंकार नसलेलं काव्य असू शकतं का? पण काही वेळेला असं पण बघायला मिळतं की अलंकार नसताना सुद्धा ते काव्य आपल्याला त्या ठिकाणी जर त्याच्यामध्ये व्यंग्य जर म्हणजे व्यंजना जर उत्तम जर असेल तर ते काव्य म्हणून गणलं जातं. शेवटचं उदाहरण सांगतो आणि जातो, थांबतो, कारण वेळ आपला झालेला आहे. मत्समः पातकी नास्ति पापघ्नी त्वत् समानहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु. हे काव्य आहे की नाही? आहे. अलंकार आहे का याच्यामध्ये कुठल्या प्रकारे? काहीच अलंकार. पण अलंकार जरी नसला, आता बघा या ठिकाणी व्यंजना कशी ती सांगते. व्यंजना केव्हा असते? जेव्हा अभिधा नसते, लक्षणा नसते, त्यावेळी व्यंजनेचा प्रादुर्भाव होत असतो.
इथं अभिधा जी आहे या व्यवस्थित आहे, अभिधेचा कुठल्याही प्रकारचा लोप नाहीये. मत्सम पातकी नास्ती, माझ्यासारखा पातकी नाही, कळाला अर्थ? कळाला. पापघ्नी त्वत् समा नाही, तुझ्यासारखी पाप नष्ट करणारी कोणी नाही, अर्थ कळाला? कळाला. वाच्यार्थ कळाला. वाच्यार्थाचा बाध जेव्हा असतो त्यावेळी लक्षणं असती, इथं वाच्यार्थाचा बाध नाहीये. पण माझ्यासारखा पातकी कोणी नाही, तुझ्यासारखी पातक नष्ट करणारी कोणी नाही. एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु, हे जाणून तुला जसं योग्य वाटेल तसं कर, असं म्हणल्यानंतर काय जाणवतं? आचार्यांना काय सांगायचं? तू माझ्या पातकांचा नाश कर. हा अर्थ कशाने कळाला? हा अर्थ व्यंजनेने कळाला. व्यंजन आहे म्हणून काव्य, अलंकार नसताना सुद्धा काव्य गणल्या गेलं. म्हणून मम्मटाचार्यांनी केलेलं जे लक्षण जे आहे तेच चांगलं आहे असं आपण समजायला हरकत नाही. ज्यांना त्याच्यामध्ये विशेष असं काही अजूनही काही विचार करायचा असेल त्यांनी अवश्य अशा प्रकारचा साहित्य दर्पण आहे, त्यानंतर रसगंगाधर आहे, त्याच्यावर अवश्य त्यांनी विचार करायला हरकत नाही. उद्या आपण काही काव्याचे, काव्य कशाने करता येतं, काव्य कवित्व बीज काय आहे असा थोडं बघून मराठी थोडे काव्य, काही काव्य वगैरे घेऊन आपण उद्याचं त्या ठिकाणी करू. ओम स्वस्ति.